नमस्कार, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Aaradhya house Queen. तर आज मी बनवणार आहे photo theam cake आणि हा केक फक्त अर्धा किलोचा आहे आणि हा मला रॅक ट्रायंगल शेपमध्ये तयार करायचा होता. तर चला लगेचच सुरुवात करूया. यासाठी बघा, मी केकला आधीच आयसिंग करून घेतलेला आहे आणि हा अर्धा किलोचा केक होता, तर आपल्याला दीडशे ग्रॅम प्रीमिक्स घेऊन हा केक स्पॉन्ज रेडी करायचा होता. तर हा चॉकलेट फ्लेवरचा केक आहे. तर छान असं मी याला क्रमकोट करून घेतलेला आहे आणि आता याला फायनल आयसिंग देऊन घेणार आहे. त्यासाठी मी व्हाईट कलरचीच क्रीम वापरलेली आहे आणि या केकला पूर्ण आयसिंग करून घेणार आहे. तर ही पण माझी फर्स्ट ऑर्डरच होती. तर photo theam cake मला जास्त ऑर्डर येतच नाहीत, तर ही पण फर्स्ट टाईम ऑर्डर आलेली होती. तर बघा, यासाठी मी छान अशी ट्रिकसुद्धा वापरलेली आहे जेणेकरून आपली शुगर प्रिंट जी आहे ना ती मेल्ट होणार नाही. तर ती ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा. तर बघा, तुमचा केक फोटो कधी मेल्ट होणार नाही. तर बघा, हा अर्धा किलोचा केक होता. तर छान असं मी याला आयसिंग करून घेणार आहे आणि याला आयसिंग करायला थोडंसं अवघड जातं कारण हा रॅक ट्रायंगल शेपमध्ये केक आहे. तरीसुद्धा मी याला छान अशी परफेक्ट आयसिंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता, मी स्क्रॅपरच्या मदतीने याला पूर्ण छान अशी फिनिशिंग देऊन घेणार आहे. तर ज्या कस्टमरने मला हा केक बनवण्यासाठी सांगितला होता तर तो फोटो मला सेंड केला होता आणि त्यांना छोटा भीमचा फोटो हवा होता केकच्या टॉपला. तर मी त्या पद्धतीने ती शुगर प्रिंट काढून आणली होती. तर तुम्ही पाहू शकता, आता आपली छान असं केकला आयसिंग करून होत आहे. तर मला केकच्या बॉर्डरला पूर्ण चॉकलेट क्रश करून लावायचं होतं. तर त्या पद्धतीने मी अशा पद्धतीने स्क्रॅपरच्या मदतीने हे पूर्ण क्रश केलेलं चॉकलेट याच्यावरती लावून घेणार आहे. आणि जर आपण अशा पद्धतीने स्क्रॅपरचा यूज करून हे चॉकलेट क्रश करून लावलं तर छान असं हे स्टिकसुद्धा होईल आणि जास्त आपलं वायासुद्धा जाणार नाही. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे पूर्ण केकला कवर करून घ्यायचं आहे. तर हे चॉकलेट मी क्रश करून झाल्यानंतर थोडं फ्रीजमध्ये सेट करण्यासाठी ठेवलं होतं, कारण गरमीमध्ये चॉकलेट लगेचच मेल्ट होतात. त्यामुळे आपण हे चॉकलेट किसून झाल्यानंतर मी याला पंधरा मिनटं तरी फ्रीजमध्ये सेट करून घेतलं होतं. तर तुम्ही पाहू शकता, ही शुगर प्रिंट आहे. तर साधारणतः ही मला दीडशे रुपयाला प्रिंट मिळालेली होती. तर मी तुम्हाला खोलून दाखवते. अशा पद्धतीने ही फोटो प्रिंट असते. तर यासाठी मी छान अशी ट्रिकसुद्धा तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ती तुम्ही नक्की फॉलो करा. तर याने आपली ही शुगर प्रिंट केकवरती दोन तास चार तास आधी लावली तरी मेल्ट होणार नाही. तर बघा, पाठीमागचा जो भाग आहे तो मी काढून घेणार आहे.
तर बघा, पाठीमागे छान अशी प्लॅस्टिकची शीट असते, त्यामुळे आपल्याला हे अलगद काढता येतं. आणि नंतर बघा, मी आता याला उलट्या साईडला करून ठेवणार आहे आणि याच्यावरती आपण व्हाईट कंपाऊंड जे चॉकलेट आहे ते मेल्ट करून घ्यायचं आहे आणि ते याच्यावरती पूर्ण प्लेन पसरवून घ्यायचं आहे. तर ही खूप छान अशी ट्रिक आहे जेणेकरून आपली शुगर प्रिंट मेल्ट होत नाही. तर बघा, मी आता स्पॅच्युलाच्या मदतीने याला प्लेन करून घेणार आहे आणि थोडा वेळ हे प्लेन करून झाल्यानंतर आपल्याला फ्रीजमध्ये थोडा वेळ अगदी दोन ते तीन मिनटं जरी ठेवलं तरी हे छान असं सेट होऊन जातं. आणि नंतर ही आपण केकला हे लावल्यानंतर आपली शुगर प्रिंट कधीही मेल्ट होणार नाही. तर ही ट्रिक तुम्ही नक्की फॉलो करा, याचा नक्कीच तुम्हाला उपयोग होईल. तर बघा, अशा पद्धतीने मी पूर्ण याला क्लीन करून घेतलेलं आहे आणि हे फ्रीजमध्ये सेट करून मी घेणार आहे. तर बघा, आता जो केक होता त्याला मी पूर्ण बॉर्डरने पहिल्यांदा कवर करून घेणार आहे. त्यासाठी मी स्टार नोझलचा यूज करून अशा पद्धतीने ही बॉर्डर कवर करून घेणार आहे. तर बघा, यामुळे आपल्या केकला लुक खूप छान आला होता. तर ही अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण बॉर्डर कवर करून घ्यायची आहे. आणि जी मी फोटो प्रिंट ठेवली होती फ्रीजमध्ये दोन मिनटं, तर तीसुद्धा छान अशी सेट झालेली आहे. तर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने हाताला चिकटत नाही अजिबात. आणि आता ही आपण फोटो प्रिंट केकवरती अशा पद्धतीने स्टिक करून घेणार आहोत आणि ही शुगर प्रिंट अजिबात मेल्ट होणार नाही यामुळे. तर आपल्याला याच्यावरती न्यूट्रल जेल वगैरेही लावायची गरज नाही आहे. तर बघा, नंतर मी वरच्या साईडला त्याच नोझलने अशा पद्धतीने डिझाईन करून घेतलेली आहे आणि केकला व्यवस्थित असं साईडने कवर करून घेतलेलं आहे. तर खूप छान अशी ही डिझाईन दिसते. तर ही पूर्ण बॉर्डर आपली कवर होऊन जाणार आहे आणि नंतरच आपल्याला थोडंसं सिल्वर स्प्रे करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या केकला छान असा लुक येईल. आणि ज्या चेरी आहेत त्यासुद्धा मी अशा पद्धतीने साईडला लावून घेतलेल्या आहेत. हा chocklatecake असल्यामुळे चेरी लावल्यानंतर ना केकलासुद्धा खूप छान असा लुक आलेला आहे. आणि जे मी काही गार्निशिंग बनवलं होतं ते सुद्धा केकच्या साईडला या पद्धतीने लावून घेतलेले आहेत.
तर बघा, अशा पद्धतीने हे अलगद स्टिक होऊन जातात आणि नंतर याच्यावरती मी थोडा गोल्डन स्प्रे करून घेणार आहे. वरती मी सिल्वर स्प्रे लावलेला आहे आणि नंतर जे चॉकलेट आहे त्याच्यावरती मी गोल्डन स्प्रे करून घेतलेला आहे, त्यामुळे केकला खूप छान अशी शाईनसुद्धा आली होती. तर अशा पद्धतीने हा माझा अर्धा किलोचा केक होता, परंतु फोटो प्रिंट वगैरे असल्यामुळे याचा खर्च जास्त होतो. तर हा केक साधारणतः मी साडेचारशे रुपयाला सेल केलेला होता. तर तुम्हाला हा केक कसा वाटला मला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की विचारा. तर शेवटी मी थोडे शुगर बॉल्सने केकला पूर्ण कवर करून घेतलं होतं. वरची आणि खालची बॉर्डरला थोडंसं शुगर बॉल्स टाकून छान असं मी याला कवर करून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने माझ्या या केकचा फायनल लुक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि जरी काही प्रश्न असतील तरी कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा. आणि जरीही थोडाही केक माझा यूजफुल वाटला असेल तर माझ्या चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.